हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही त्याची जाणीव पण होते माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सर्दार मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्या काय नाही ते बघेल जाणीव संतोष बाहेर इतकी क्रूर हत्या करून ते जर म्हणत असला की मला दोन्ही वासवते तर त्या धन्यात का दुसरा हेच माणूस या पृथ्वी तालावर दुसरा असू शकत नाही तो मित्र असो किंवा ते सोयऱ्या असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा मग जात कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांनासुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो मानला असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हडपवणं कुणाचे फ्लॉट हडपवणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असं सरकार असं अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप उपयोग करत होता जर तसं म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे किती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून शो हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून कुठंतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडवण्याने अजित पवारांकडे आता डोळे उघडले पाहिजेत नसता याच्या पापात तुम्हीसुद्धा खाको पुन्हा ते म्हणालेत की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केलं त्याचा अर्थ तेव्हा त्याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदलला नसेल ना याची सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण तो जरा जेलर टाईट होता कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य करतात अशी माहिती ऐक्य आमच्याकडे बीडमधूनच कळालेली ती होती तर बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाची आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं त्याला निलंबित करण्यात आलं याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा दबाव अजित पवारांच्या जीवावरती शंभर टक्के संतोषभायाच्या केसवर असण्याची शक्यता आहे शक्यता मानण्यापेक्षा शंभर टक्केच अजित पवारला आता खाली धरून संतोषभायाच्या केसमध्ये दबाव आहे पण अजितदादाला आणि सुद्धा सांगतो संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे लक्षात ठेवा कारण हे जर जाहीर असं बोलत असला तरी सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता झेर बंद करायला पाहिजे याला सुद्धा अटक सरकारने करायलाच पाहिजे याची चौकशी व्हायला पाहिजे